जिल्ह्यातील नंदवाळ हे क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. आषाढी यात्रेसाठी लाखो भाविक पायी तसेच वाहनाने या ठिकाणी येत असतात. अशा या सोहळ्यादरम्यान ग्रामपंचायत, तालुका व जिल्हा प्रशासनाने चांगल्या प्रकारे नियोजन करून यात्रा निर्विघ्न आणि यशस्वी करण्याच्या सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिल्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात यात्रा नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार चंद्रदीप नरके, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, तहसीलदार स्वप्नील रावडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह पोलीस, संबंधित इतर विभाग, देवस्थान समितीचे पदाधिकारी तसेच नंदवाळ ग्रामपंचायतीचे नागरिक उपस्थित होते.
प्रति पंढरपूर ज्याला म्हटलं जातं अशा नंदवाळ ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी भव्य असा सोहळा दरवर्षी आयोजित करण्यात येतो. आषाढी एकादशीच्या निमित्तानं भव्य पालखी दिंडीचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येतो आणि यामध्ये मग सर्व भाविकांना सोयी मिळाव्या, त्या ठिकाणी कोणती अडचण येऊ नये यासाठी आम्ही आज या ठिकाणी बैठक घेतली. जिल्हाधिक जिल्हा परिषदचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी यांची जी जी जबाबदारी आहे, स्वच्छता असेल, रस्ते असतील, भाविकांना ज्या इतर सोयीसुविधा देण्यात येतील त्या सर्व गोष्टींची या ठिकाणी आज चर्चा झाली आणि हा सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडून, कारण या ठिकाणी एक वेगळं महत्व आता या सोहळ्याला प्राप्त होताना दिसते. दरवर्षी या ठिकाणी आषाढीच्या निमित्तानं पाच लाख भाविक येत असतात. त्याचबरोबर वर्षभर त्या ठिकाणी भाविकांची मोठी रेलचेल सुरू आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं एक वेगळं महत्व आता या सोहळ्याला प्राप्त होत असताना हा सोहळा यशस्वी व्हावा, कोणाला कोणती अडचण होऊ नये यासाठी आजची बैठक घेण्यात आली होती आणि लवकरच सन्माननीय आमदार चंद्रदीप नरके यांच्या माध्यमातून या ठिकाणचा एक विकासाचा डीपीआर आपण शासनाला सादर करतोय. शासनानं आपल्याला माहित आहे कोल्हापुरामध्ये नरसोबावाडी असेल, ज्योतिबा मंदिर असेल, आई अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास असेल, अशा अनेक तीर्थक्षेत्रांचा विकास केलेला आहे. या ठिकाणी जागेचा एक प्रश्न महत्वाचा नंदवाळचा आहेच, तो देखील आम्ही पुढच्या काळामध्ये लवकर सोडवू आणि अशाच पद्धतीनं तीर्थक्षेत्रांच्या विकासापैकी जे काही विकास झाले त्यापैकी पुन्हा एकदा नंदवाळ या प्रति पंढरपूर आपण समजतो या तीर्थक्षेत्राचा आम्ही विकास करू अशी मी आपल्या माध्यमातून ग्वाही या जिल्ह्यातील नागरिकांना देतो.